नमस्कार मंडळी, फराळामध्ये काहीतरी दररोजचं नवीन पाहिजे आणि चविष्टसुद्धा पाहिजे, कारण एकच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतोय. तर अगदी नवीन आणि मस्त आणि सोप्या पद्धतीचा sabudanaparatha मी इथे केलेला आहे आणि पेरूची भाजीसुद्धा केलेली आहे. तुम्हाला बाजारात पेरू मिळून जातील. तर पेरूची भाजी अगदी सोपी आणि मस्त आहे, खायलाही खूप छान लागेल तुम्हाला. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं, एक कढई घेतली आणि वाटीचं माप घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला प्रमाणासहित आपल्याला इथे करायचं, म्हणजे तुमचे पराठे जे आहेत ते व्यवस्थित येतील. तर एक वाटी घेतली साबुदाणा, तो काय करायचा, गॅस मिडियम ठेवायचा आणि कढीवरती आपल्याला भाजायचा आहे. ज्यावेळेस आपण साबुदाणा टाकतो एकदम जोरात खड्यासारखा भाजतोय. भाजण्याची एक ट्रिक आहे, तुमचा साबुदाणा ज्यावेळेस फुलायला लागतो ना आणि भाजायला लागतो तरी 4 ते 5 मिनटं भाजायला साबुदाणा तुम्हाला लागेल. तर ज्यावेळेस आपण वरतून टाकतो त्यावेळेस अगदी नरम आवाज येतो, त्यावेळेस असं समजून घ्यायचं की आपला साबुदाणा छान भाजून झाला इथे. तर व्यवस्थित आपले 4 ते 5 मिनटं झाल्यानंतर आपला साबुदाणा चांगला भाजलेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे आणि त्याला रंग ब्राऊन आलेला नाही, अगदी पांढरा शुभ्र आपला साबुदाणा भाजून झाला आहे. तर आता काय करायचं, याला प्लेटीमध्ये थंड करण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे आणि जितका गार होईल तुमची पावडर तितकी चांगली येईल, नाही तर काय होईल, चिकट होईल तुमची पावडर. म्हणून काय करायचं आहे, अगदी गार होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे काय केलं आहे, छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, मोठं घ्यायचं नाही आहे. मोठ्या भांड्यात जर घेतलं तर बारीक चांगली पावडर होणार नाही आहे तुमची. तर इथे व्यवस्थित आपली पावडर करून घेतली, म्हणजे पीठ करून घेतलं आहे मी साबुदाण्याचं. तर आपल्याला काय करायचं आहे, चाळणीचं साह्याने गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी पिठाची चाळणी घेतलेली आहे आणि आपल्याला काय करायचं, पूर्ण साबुदाण्याचं जे पीठ आहे ते आपल्याला एका ताटामध्ये चाळून घ्यायचं आहे आणि वरच्या ज्या कण्या राहतील म्हणजे जाडसर राहतं ते आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, ते मिक्स करायचं नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता चांगलं थोडंसं जाडसर राहिलेलं आहे, ते बाजूला ठेवायचं आहे आणि खालचं जे पीठ आहे अगदी स्मूथ आहे, मस्त म्हणजे बारीक झालेलं आहे. तर इथे मी उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहेत. तर आपले मीडियम आकाराचे बटाटे आहेत, उकडून घ्यायचे आणि उकडून घेतल्यानंतर खिसणीच्या साह्याने आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित खिसून घेतल्यानंतर आपल्याला बटाट्याचा जो किस आहे तो काय करायचा आहे, पूर्ण काढून घ्यायचा आहे अगोदर. आणि तीच वाटी जी साबुदाण्याला आपण वाटी वापरलेली आहे तीच आपल्याला वाटी घ्यायची आहे. तर व्यवस्थित आपलं बटाटा किस करून झाल्यानंतर वाटी घेतली मी आणि वाटीत आपल्याला भरून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, आपल्याला त्याचं माप करता येईल. एक वाटी साबुदाण्याला आपण एक वाटी बटाटा घातला उकडलेला. तर इथे व्यवस्थित उकडलेला बटाटा घातल्यानंतर आपल्याला काय करायचं, माप व्यवस्थित झालं आहे. तर आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ काढलं आहे त्या भांड्यामध्ये 4 ते 5 मिरच्या घालायच्या आहेत आणि त्याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. जाडसर असं वाटण करून घेतलं की याची पेस्ट आपल्याला पिठामध्ये घालायची आहे. तर त्यासाठी मी काय केलं, जे पीठ आपण चाळून घेतलेलं होतं ते एका बाउलमध्ये घेतले आणि बटाट्याचा जो किस आहे म्हणजे आपण पूर्ण बटाटा जो घातला आहे त्याला पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पिठामध्ये टाकून घेतल्यानंतर पुढची प्रोसिजर करायची आहे. तर आपण जे मिरचीचा ठेचा करून घेतला आहे, म्हणजे जाड चटणी करून घेतलेली आहे मिरचीची, ती घालायची आहे आपल्याला पूर्ण त्या सारणामध्ये. तर आपण तुम्हाला स्पायसी हवं असेल, म्हणजे थोडंसं तिखट हवं असेल तर थोडंसं अजून मिरच्याचं प्रमाण इथे वाढू शकता. तर चवीनुसार मीठ घातलं आहे मी, थोडासा कोथिंबीर घातला आहे. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही इथे कोथिंबीर घालू शकता. तर अगोदर आपल्याला काय करायचं, व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून त्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. अगोदरच पाणी घालायचं नाही, साबुदाणा जो आहे त्याला पाणी भरपूर लागतं आहे. त्यामुळे काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी करून आपल्याला स्मूथ असं पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमची ज्यावेळेस तुम्ही पोळी लाटसाल ना त्यावेळेस व्यवस्थित लाटल्या जाईल. तर पाणी हे आकारानेच घालायचं आहे, स्मूथ झाला पाहिजे, कारण जसं जसं पाणी आतमध्ये जाईल तसं तसं तुमचा साबुदाणा अगदी मऊ होईल. तर इथे व्यवस्थित आपलं स्मूथ पोळीसारखं पीठ झालं आहे. तर त्याला काय करायचं, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि मळून घेतल्यानंतर तुम्ही हाताने, मी बोटाने मी तुम्हाला दाबून दाखवते, अगदी स्मूथ गोळा झाला आहे. तर त्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता भाजीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी काय केलं आहे, पेरू घेतलेत 2. तुमचं मेंबर जास्त असतील तर पिठाचं प्रमाणही तिकडे वाढवायचं आहे आणि पेरूच्या भाजीचं सुद्धा तुम्हाला प्रमाण वाढवता येईल. तर 2 पेरू घेतलेत मी. आपल्याला त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे, त्याचे काप करून मधल्या बियाचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. जर बिया नाही काढल्या तर काय होईल, तुमची भाजी ज्यावेळेस आपण खातो ना, बाकीची भाजी स्मूथ राहते आणि त्या बिया शिजत नाही, त्या कडक राहतात, तर दाताखाली आलं की खावंसं वाटत नाही. त्याकरता काय करायचं, भाजी करताना तुमच्या पेरूतल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पूर्ण बिया काढून घेतल्यानंतर मीडियम आकाराचे मी इथे काप करून घेते, म्हणजे आपल्याला भाजीला ज्या आकाराच्या फोडी लागतील त्या आकाराच्या आपण इथे कापून घेतोय. तर इथे व्यवस्थित मी पूर्ण पेरू जो आहे तो कापून घेतलेला आहे. तर कापून घेतलेला पेरू आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे पुढची भाजीची तयारी आपल्याला करता येईल. तर एका बाउलमध्ये मी काढून घेतलं आहे आणि आता आपल्याला भाजी करायची आहे. तर भाजी करण्यासाठी मी काय घेतलं आहे, एक कढई घेतली, त्यात 1 चमचा तेल घातलं आहे आणि तेल घातल्यानंतर 2 मिरी घातली आणि 1 हिरवी मिरचीचा तुकडा घातला आहे आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे त्यामध्ये. शेंगदाण्याचा कूट घालून झाला की आपल्याला लगेचच त्यामध्ये 2 चमचे लाल मिर्च पावडर घालायची आहे, कारण थोडेसे आंबट असतात तर थोडं स्पायसी हवं असेल तर तुम्हाला तिखट इतकं घालू शकता, कमी तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तिखटाचं प्रमाण जे आहे लाल मिर्च पावडरचं थोडं कमी करायचं आहे. तर अर्धी वाटी मी त्यामध्ये गूळ घातला आहे. लाल मिर्च पावडर घातल्यानंतर जे आहे तो अर्धी वाटी मी इथे गूळ घातला आहे. गूळ घातल्यानंतर थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे थोडा फ्राय केल्याचा तो पेरूला खूप छान लागतो. नाहीतर आपण वरूनसुद्धा घालू शकतो, पण वरून घालायचा नाही आहे. आपण तेलामध्ये ज्यावेळेस गूळ फ्राय करतो ना त्यावेळेस त्याची चव अगदी मस्त येते. तर कधीही घालताना भाजीमध्ये गूळ थोडासा फ्राय करायचा, म्हणजे भाजीला चव खूप टेस्ट येते. तर येथे आपण चवीनुसार मीठ घालतोय त्यामध्ये आणि मंद आचेवर आपल्याला काय करायचं आहे, गुळासोबत थोडं शिजू द्यायचं आहे त्याला, म्हणजे गुळाचं ज्यावेळेस पाणी तयार होईल आणि थोडासा भाजल्यासारखा होईल.
तर व्यवस्थित आपलं फ्राय करून झालं आहे आणि थोडंसं गुळाला आपल्या पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर अगदी रंग आणि चव खूप छान येते. पण याला शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना मी थोडंसं पाणी करून घालते अगोदर, कारण नंतर खूप जास्त पाणी जर झालं तर तुमची भाजी चव लागणार नाही आहे. तर अगोदर आपण एक वाटी पाणी घालून घेतलं व्यवस्थित आणि मंद आचेवर आपल्याला शिजू द्यायचं आहे. एक वाटी पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला जे पेरू आहेत ते शिजले की नाही ते बघायचे, कारण ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित आहे आणि रंगसुद्धा भाजीला खूप छान आला आहे. आणि गूळ घातल्यामुळे काय होतं, पेरू जो आंबट असतो ना त्याला गोड गोड आंबट आणि गोडचं कॉम्बिनेशन तुम्हाला तर माहीतच आहे, खूप छान होतं. तर इथे काय झालं आहे, आपले पेरू शिजून झालेत व्यवस्थित. मी पाणी घातले, परत पाणी घालून आपल्याला परत शिजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित जोपर्यंत व्यवस्थित मऊ होत नाही तोपर्यंत त्याला शिजून घ्यायचं आहे. तर इथे आपण चेक करून बघितलं, शिजलं नाही व्यवस्थित. तर त्यामध्ये काय करायचं, चांगलं मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर पुन्हा मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजू द्यायचं आहे, कारण हा पेरू हा थोडासा कडक होता. तर पाण्याचं प्रमाण जे आहे तुम्ही पेरूच्या कडकपणावर ॲडजस्ट करतं. तुम्हाला जसं शिजलं नाही तर थोडंसं गरम पाणी करून घालायचं आणि शिजू द्यायचं आहे. तर थोडासा कडक असल्यामुळे आपण काय केलं आहे, एकदा चेक करून बघणार आहोत शिजला आहे की नाही शिजला आहे, म्हणून आपण परत पाणी घालून घेतलं होतं. आता शिजलेलं आहे, अगदी स्मूथ झाला आहे. तर आपलं शिजून झाल्यानंतर ते बाजूला ठेवायची भाजी आणि आपला पिठाचा जो गोळा करून ठेवला आहे तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ झाला आहे. जो आपण भिजू घातला आहे ना 5 ते 10 मिनटं, तो अगदी मऊ होतो आणि लाटायलासुद्धा खूप व्यवस्थित जातो आहे. तर काय करायचं, मी बॉलसारखा गोळा करून घेतला आहे छोटा मिडियम आकाराचा. आणि आपल्याला पीठ जे आहे साबुदाण्याचं पीठसुद्धा ठेवू शकता तुम्ही, वरईचं पीठसुद्धा ठेवू शकता, तुमच्याकडे भाजणीचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही त्याला लावू शकता. तर काय करायचं, व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याची पारी लाटून घेतली की आपल्याला काय करायचं आहे, पातळ लाटायचं, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. व्यवस्थित मिडियम आकाराची आपण जशी पोळी लाटतो ना तशा प्रकारचं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर लाटून घेतल्यानंतर आपल्याला एक सारखा पराठ्याचा आकार येण्यासाठी काय करायचं, एक झाकण घ्यायचं आहे आणि त्या झाकणाच्या साहाय्याने आपल्याला दाबून ते गोल करून घ्यायचं आणि बाहेरच्या कडा काढून टाकायचा आहे. तर इथे व्यवस्थित आपलं गोल लाटून झालं आहे. तवा तापायला ठेवलेला होता मी अगोदरच. तवा तापल्यानंतर आपण त्याच्यावरती टाकून घेतले. टाकून घेतल्यानंतर चांगलं शेकू द्यायचं व्यवस्थित एका बाजूने आणि नंतर आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर थोडासा शेकून झाला म्हणजे भाजून झाला की लगेच आपण उलटा करून घेतोय. उलटा करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता थोडंसं गॅसचं प्रमाण मी इथे वाढवलं आहे. तर व्यवस्थित तुमचा पराठा जो आहे अगदी मस्त टम्म फुगतील, कसेही लाटा तुम्ही, कारण जे आपण पीठ मळलं आहे ना ते व्यवस्थित मळलं गेलं की पराठे अगदी टम्म फुगतात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म झाला आहे. थोडंसं प्रेस करून दाबून घ्यायचं आहे आणि मस्त भाजून घ्यायचा. जितका छान भाजला जाईल तितका तुमचा पराठा अगदी मस्त लागेल. आणि थोडंसं तूप किंवा तेल तुम्ही त्याच्यावरती लावून घेऊ शकता. मी ते तेल लावलेलं आहे, तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा त्यामध्ये लावू शकता. तर इथे व्यवस्थित टम्म फुगलेले पराठे आपले रेडी झालेत. अगदी करायलाही लाटायलाही खूप सोपे आहेत. भाजून व्यवस्थित घ्यायचे म्हणजे तुम्हाला चव त्याची खूप छान येईल. तर आपले पराठेसुद्धा रेडी झालेत. तर छान छान आपले पराठे आहेत. करायलाही खूप काही साहित्यही नाही आणि खूप काही वेळही लागत नाही. फक्त आपला साबुदाणा जो आहे ते भाजायचा आणि त्याचं बटाट्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे पराठे खूप छान होतील. आणि पेरूची भाजी आंबट गोड जे आहे ना त्याची चव तर अगदी अप्रतिम आहे. तुम्ही या उपवासामध्ये नक्कीच ट्राय करा.
ट्राय केल्यानंतरच तुम्हाला कळेल की साबुदाण्याचा पराठा आणि पेरूची भाजी कशी झाली इथे. चवीलाही खूप भन्नाट आहे आणि करायलाही खूप सोपी असल्यामुळे खूप वेळही लागत नाही. फराळाचं तर आपण नक्कीच करतोय, तर अगदी ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.